नमस्कार. चला, आज आपण बोलूया यशाच्या आणि उत्कृष्टतेच्या त्या तत्वांबद्दल जी प्रत्येक तरुण मनाला नक्कीच प्रेरणा देतील.
यशाचं रहस्य नेमकं काय आहे? हा प्रश्न आहे ना आपल्या सगळ्यांना कधी ना कधी पडतोच. चला तर मग या प्रवासात आपण मिळून याचं उत्तर शोधायचा प्रयत्न करूया.
साधारणपणे या प्रश्नाची दोन उत्तरं आपल्यासमोर पटकन येतात. पहिलं म्हणजे ज्ञान आणि दुसरं म्हणजे अर्थातच कठोर परिश्रम. ही दोन यशाची मुख्य सूत्र मांडली जातात, नाही का?
पण थांबा, ही उत्तरं पुरेशी आहेत का? मला वाटतं नाही. खरं तर ही फक्त प्रवासाची सुरुवात आहे. याच्या पलीकडेही बरंच काही आहे जे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया, यशाच्या चाव्या. इथे आपण उत्कृष्टतेच्या मार्गावरची अगदी पायाभूत तत्व समजून घेणार आहोत.
कोणत्याही यशस्वी प्रवासाची सुरुवात होते ज्ञानाने. असं समजा की ज्ञान ही एक किल्ली आहे, जी आपल्या आत दडलेल्या क्षमतांचे दरवाजे उघडते. बरं, पण नुसती किल्ली असून भागेल का? नाही ना? ती किल्ली कुलपात घालून फिरवावी तर लागेल. आणि ही किल्ली फिरवण्यासाठी जी ताकद लागते ना, तेच म्हणजे कठोर परिश्रम. म्हणजे बघा, ज्ञानाला जोपर्यंत कृतीची जोड मिळत नाही तोपर्यंत यश मिळणं शक्यच नाही.
आणि ही शिकण्याची प्रक्रिया आहे ना, ती कधीच थांबायला नको. एका खऱ्या विद्यार्थ्यासाठी सुट्टी म्हणजे आराम नसतो, तर काहीतरी नवीन शिकण्याची एक संधी असते. हे सातत्य खूप खूप महत्वाचं आहे.
आता आपण प्रवासाच्या पुढच्या आणि खरं सांगायचं तर अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याकडे वळूया. तो म्हणजे संघर्षाला सामोरे जाणे. कारण यशाचा मार्ग कधीच सरळ, सोपा नसतो. आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं की अपयशाला घाबरायचं. पण इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय माहितीये? अपयश हा शेवट नसतो. उलटं ती एका नवीन आणि अधिक चांगल्या सुरुवातीची संधी असते.
एका शिक्षकांच्या पत्रातील हे वाक्य तर खूपच प्रेरणादायी आहे. पडलो म्हणून हार मानायची नाही, पडलो म्हणजे उभं राहायचं शिकायचं. खरंच प्रत्येक अपयश आपल्याला अधिक मजबूत बनवत जातं.
कधी असं झालंय का की एखादी गोष्ट शिकताना खूप त्रास होतोय, खूपच अवघड वाटतंय, असं वाटतं की मेंदूवर खूप ताण येतोय?
तर मग ऐका, ही एक चांगली गोष्ट आहे. कारण जेव्हा शिकणं अवघड वाटतं तेव्हाच आपला मेंदू विकसित होत असतो, तो नवीन कनेक्शन्स तयार करत असतो. तो संघर्ष म्हणजे प्रगतीचं पहिलं लक्षण आहे.
एका वाक्यात सांगायचं झालं तर, जेव्हा चुकांमधून मार्ग काढला जातो तेव्हा मेंदू मोठा आणि अधिक मजबूत झाल्यासारखं वाटतं. याचाच अर्थ चुका करणं हा शिकण्याचाच एक महत्वाचा भाग आहे.
ज्ञान आणि मेहनत तर झाली, पण या सगळ्याला चालना देणाऱ्या इंधन कुठून येतं? चला, आपल्या पुढच्या भागात पाहूया विश्वासाची शक्ती.
ही एक खूप महत्वाची गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला हवी.
जन्म कुठे झाला किंवा परिस्थिती कशी आहे याने फारसा फरक पडत नाही. स्वतःला कसं घडवलं जातं यावरच सगळं भविष्य ठरतं. यशस्वी आणि अयशस्वी लोकांमध्ये जर कोणता एक मोठा फरक असेल ना, तर तो आहे स्वतःवरच्या विश्वासाचा. हीच ती एक गोष्ट आहे जी अशक्य गोष्टी शक्य करून दाखवते, जी आपल्याला पुढे ढकलत राहते. थोडक्यात काय, तर जो स्वतःवर विश्वास ठेवतो तो संपूर्ण जग जिंकू शकतो. आणि ही फक्त एक म्हण नाहीये, तर एक शाश्वत सत्य आहे. पण एक मिनिट, यश म्हणजे नेमकं काय? फक्त पदव्या मिळवणं किंवा खूप पैसा कमवणं म्हणजे यश? चला, या संकल्पनेला थोडं अधिक खोलवर जाऊन समजून घेऊया. कधी विचार केलाय का, डॉक्टर, इंजिनियर होणं हेच खरं यश आहे का? की त्या पलीकडेही काहीतरी आहे जे यापेक्षा जास्त महत्वाचं आहे?
शिक्षकांच्या पत्रानुसार आयुष्याची खरी कसोटी परीक्षेतल्या मार्कांवर नाही, तर ती या मूल्यांवर अवलंबून असते. प्रामाणिकपणा, नम्रता, कृतज्ञता आणि कष्ट हे गुणच आपलं खरं यश ठरवतात.
म्हणजे शेवटी काय, तर कोणतं तरी मोठं पद मिळवण्यापेक्षा एक चांगला, मूल्य जपणारा माणूस बनणं हेच जीवनातलं सर्वोच्च यश आहे. तर मग आपण ज्ञान, मेहनत, संघर्ष आणि मूल्यांबद्दल बोललो. आता ह्या सगळ्याला कृतीत आणण्याची वेळ आली आहे. आपला प्रवास आता सुरू होतोय. आणि ह्या प्रवासासाठी स्वामी विवेकानंदांचे हे शब्द नेहमी लक्षात ठेवायलाच हवेत. उठा, जागे व्हा आणि ध्येय पूर्ण झाल्याशिवाय थांबू नका. हीच तर खरी प्रेरणा आहे. तर मग जाता जाता एक प्रश्न, या उत्कृष्टतेच्या मार्गावर आपलं पहिलं पाऊल कोणतं असेल, यावर नक्की विचार करा आणि आजपासूनच कामाला लागा.